राम राम विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण यावर व्हिडिओ बनवला होता की बैल शब्दाचं अनेक वचन काय. भरपूर लोकांनी कमेंट केल्या की बैल, बैल, बैले. भरपूर व्यक्तींनी फोनही केले मला की बैल होतं आम्हाला शिकवलेलं आहे, परंतु व्याकरण दृष्ट्या बैल शब्दाचं अनेक वचन बैल आहे, बैल बैल नाही. लाडूचं लाडू आहे, कवीचं कवी आहे, बदलत नाही. आणि उंदीरचं उंदीर आहे. आपण लिहितो उंदर, तसं होणार नाही, उंदरे होणार नाही. का तर जेवढी ही पुलिंगी नामे आहे त्या नामाचा शेवट जर आने झाला तर त्याचं अनेक वचन येणे करतात. म्हणजे आंबा असेल तर त्या आंबाचा शेवट आने झाला म्हणून त्याचं करा आंबे. परंतु आ सोडून इतर अंताची, मग अकारांत असेल, इकारांत असेल, उकारांत असेल, त्यांची एक वचने आणि अनेक वचने सारखीच राहतात, बदलत नाही. पुलिंगी नाम असावं, त्याचा शेवट आणे असेल तर येणे करा आणि आ सोडून असेल तर दोन्ही वचन सारखेच ठेवा. आलंय लक्षात?